प्रार्थना सिद्धीला न्यायची असेल तर काय लागतंय? नम्रता. ह्याला जरा व्यवस्थित करावं दादा, लय वान्यर वरडल्यासारखं व्हायले. कडक करा आवाज, कडक एकदम असं सोडून द्या मोकळं. नम्रता लागते, नम्रता. प्रार्थनेमध्ये जर नम्रता नसेल आणि हक्क असेल तर प्रार्थना सिद्धीला जात नाही. आता तुम्ही सप्त्याची वर्गणी मागताय, मागता की नाही? सप्त्याची वर्गणी तुम्ही कशा मागता? नम्रपणानं मागता का धमक्या देऊन मागता? हा, ए सप्त्याची पट्टी ते म्हणतय आ हा बरोबर, आपला सप्ताह आलाय, कसं की औंधा जरा पाऊस कमीच आहे, खूप दिवसाची परंपरा आपल्या गावात आहे, कसं करावं की औंधा राहू देवच काय की नसतंय राहू द्यायचं, पण म्हणावं लागतंय. ते म्हणत असतंय तुम्ही वेडे आहेत का, परंपरा मोडता का? वर्षाला आपण पाचशे रुपये माणसागणित पट्टी करतो, या वर्षी सातशे रुपये करू, पण बंद पडू द्यायचं. तुम्हाला पटाव म्हणून सांगतो, मुलीच्या लग्नाला दहा हजार रुपये सावकाराकडून उसने आणायचे. नम्रता धारून मिळतेत का हा हक्क दाखवून धमक्या देऊन मिळतेत? आ नम्रता, गावातली नम्रता नाही. इथं एक अंतकरणात नम्रता नावाचा गुण आहे. सावकाराच्या घरी जातानाच असं वाकून जावं लागतंय, राम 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 राम, तुम्ही म्हणून गाव आहे म्हणावं लागतंय. दाबून मारलेले असते ह्याच कडून, पण म्हणावं लागतंय तुम्ही आहे म्हणून आमच्यासारखे गोरगरीब नीट जगायलेत म्हणावं लागतंय. गेलतो काल मोरवंडीला, काय तुमचं सोयाबीन सगळं करपून गेलेलंच असतंय, पण म्हणावं लागतंय. आणि मग हळूच विषय काढावा लागतोय. काल आमच्या छकीला पाहुणे आलते, तुम्ही नसताना मला लग्न जमवायचं नव्हतं, पण लईच पाहुण्याने गडबड केली. तेवढ्यातून तुम्हाला फोन लावला पण लागलाच नाही. कुठला माती लावलाच नव्हता. म्हणावं लागतंय, म्हणावं लागतंय. आणि मग सांगावं लागतंय, एक लाख हुंडा, दोन तोळे सोनं आणि दहा हजार रुपये शेवंतीला ठरलेत. पण काय करावं पाटील? ते म्हणतो का झालं, एक लाख इमेचे तवा तसेच बँकेत जमायत, पंचवीस हजार सोनं होता तवा दोन तोळे घेऊन ठेवलंय, पण लग्नाला दहाच हजार रुपये कमी पडालेत. छकीचं लग्न मोडावं म्हणतोय. नसतंय मोडायचं पण म्हणावं लागतंय, मोडावं म्हणतोय. ते पाटील म्हणतोय, हेंद्रिया एक तर पोरायचे लग्न जमानात. पकवाजेच झालंय का?
नाही.
जमलंय. धन्य माता पिता तयाचिया. लय अव- लय अवघड आहे बरं.
लय अवघड आहे.
ते गाणं कधी लिहिलंय देव जाणे, पण ते गाणं आज खरं आहे. हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. आज या काळाला पुरीचे बाप ताण घ्यायलेत का पोराचे ताण घ्यायलेत भाऊ? पुरीचे बाप भिन फिकीर आहेत, ताणच नाही का हुडकीत येत. आमच्या महाग दाटण पोराच्या बापाचीच आहे. आम्ही कीर्तनाला गेलो का, हा, चला चहा प्यायला. मी म्हणलो आज चला म्हणालोय, चला चला. आता नाविलाज होतोय, नेतोय घरी, चहा करतोय, मस्तपैकी पाया पडून दक्षिणा देतोय आणि पुन्हा हळू सांगतोय, महाराज म्हणलं काय तुम्ही रोज एका गावाला फिरताय? म्हणलं होय. बत्तीस वर्षाचा टोनगा झालाय, आम्हाला कशाचीच अपेक्षा नाही, नारळन पोरगी दिली तर बस. मी म्हणलं हो का, तुमच्या पाया पडतो, नारळ भेटतय पण पोरगी भेटणं अवघड.
हा? एकतर लग्न जमनात रे, आणि जमलेले लग्न कुठं मुळीत असतात का दहा हजार रुपयासाठी? हे म्हणलं मग पाटील म्हणले ताण घेऊ नको, मी कशाला आहे? नसलो म्हणजे काय झालं मी? हा, दहा हजारासाठी लग्न मोडतोच का? पुढल्या वर्षी सोयाबीनच्या खळेवरती पन्नास हजार घेऊन जा. दृष्टांत संपला, मला सिद्धांत सांगायचा आहे. मागाला किती गेलतो? दहा हजार. मिळाले किती? पन्नास हजार. हो का, इतकी नम्रतेची ताकद आहे. तुम्हाला मज्जा बघायची का? मज्जा हो का, हे पकवाजे हे पकवाजे मी उगच हे कीर्तनात म्हणू द्या का वाजवायला. कीर्तन झाल्या झाल्या ती माझ्याकडे पळत येणारच, महाराज चला चहा पिऊ. मी नाही तुम्ही नाही, हे सगळं जगतच महाराज कसं आहे, स्तुती प्रिय आहे. तुमचं चुकलंय म्हणलेलं कुणाला आवडतंय? कुणालाच आवडत नाही महाराज, सगळ्याला स्तुती आवडते. प्रार्थना सिद्धीला न्यायची असेल तर नम्रता लागते. नम्रतेची काय ताकद आहे. नम्र झाला भोता येणे कोंडिले अनंता, येणे कोंडिले अनंता, अनंता येणे कोंडिले अनंता. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. भगवंताला कोण्याचं सामर्थ्य नम्रतेत आहे. जो मज होय अनन्य शरण किंवा शरणांगता देव राखी एरा वाक्य विघ्ना ते प्रार्थना करायची असेल, प्रार्थना सिद्धीला न्यायची असेल तर नम्रता लागते.
शरण पायापाशी.
एक प्रतिज्ञा सिद्धीला न्यायची असेल तर पावर लागते, पावर.
बोलणारे भरपूर आहेत, बोलणारे भरपूर आहेत, पण करून दाखवायचं फार कठीण आहे. बोल बोलता वाटे सोपे, करणी करिता तीर कापे. बोलायचं सोपं आहे. काही माणसं म्हणते सप्ताह सप्ताह का लागतं सप्त्याला, इकडं कळतंय. सप्ताह करणाऱ्या माणसाच्या पायाला सात दिवसात नख राहत नाहीत. बरोबर आहे. दुरुनी डोंगर साजरे. बोलायला काय, प्रतिज्ञा करणारे भरपूर बघितले आम्ही, पण अधिकारा अभावी प्रतिज्ञा पूर्ण झाल्या नाहीत, अपूर्ण राहिल्या.